सोन्याचे दागिने चोरी करणाऱ्या अज्ञात महिलेस 24 तासाचे आत अटक करून चोरीच्या गुन्ह्यातील संपूर्ण मुद्देमाल केला हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. दिनांक 20/8/2025 रोजी दिवसात दारव्हा शहरातील शिवम विजय पाले यांचे शिवकृपा ज्वेलरी दुकानामध्ये एका अनोळखी बुरखा घातलेल्या महिलेने चार जोड सोन्याचे कानातील लटकन किंमत अंदाजे 60,000 रुपये चोरी करून नेले. सदरची घटना शिवकृपा ज्वेलरी दुकान मालक शिवम विजय पाले, राहणार दारव्हा यांचे लक्षात आल्यानंतर त्यांनी दिनांक 22/8/2025 रोजी पोलीस स्टेशन दारव्हा येथे येऊन दागिने चोरी झाल्याची तक्रार पोलीस स्टेशन दारव्हा येथे दिली. त्यावरून दिनांक 22/8/2025 रोजी पोलीस स्टेशन दारव्हा येथे अपराध क्रमांक 556/2025 कलम 303(2) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर घटनेची माहिती स्थानिक गुन्हे शाखेकडील पथकास प्राप्त होताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने घटनास्थळी भेट देऊन समांतर तपास करीत असताना गोपनीय बातमीदाराचे माहितीवरून नेहरू नगर, जिल्हा अकोला येथून संशयित महिला मुमताज परवीन अब्दुल शकीर, वय 63 वर्ष, हिला ताब्यात घेऊन तिचेकडे कौशल्यपूर्वक चौकशी केली असता सदर आरोपी महिलेकडून गुन्ह्यात चोरी गेलेले चार जोड सोन्याचे कानातील लटकण, वजन 12.670 ग्रॅम, किंमत अंदाजे 60,000 रुपये जप्त करण्यात आले. सदरचा मुद्देमाल पोलीस स्टेशन दारव्हा यांचे ताब्यात देण्यात आला असून पुढील तपास पोलीस स्टेशन दारव्हा हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनात सतीश चौरे, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन राठोड, पोलीस अंमलदार बुबलू चव्हाण, कुणाल मुंडोकार, सोहेल मिर्झा, मिथुन जाधव, अमित झेंडेकर, जितेंद्र चौधरी, सर्व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.